घाट अटळ आहे या काव्यरचनेचं सादरीकरण मी करतोय. रचना दिलीप रा. जोशी, नाशिक. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. समाजातली बेफिकिरी, अंधश्रद्धा, अस्वच्छता, भाबडेपणा, दांभिकता, राजकीय लोकांचा कोडगेपणा या वास्तवावर कोरडे ओढणारं हे काव्य आहे. ऐकूया घाट अटळ आहे. वर्षातून 4-5 वेळा तरी घाट अटळ आहे. वर्षातून 4-5 वेळा तरी घाट अटळ आहे. सचेतनाकडून अचेतनाकडं आणि अचेतनाकडून अनंताकडच्या वाटचालीत घाट अटळ आहे. घाटावरची गर्दीसुद्धा अटळ आहे. सगळं जग मर्त्य आहे, फक्त घाट आणि घाटावरची घाण शाश्वत आहे. पिळलेल्या चड्ड्या, ब्लाऊजचे बोळे, साड्या पातळांची लक्तरं, गुटखा, कुरकुरे, बिस्किट पुडे या सगळ्यांचा त्याला साज आहे. भावनांचा ओघ आहे, श्रद्धा अमोघ आहे. कुठं पुरुषसूक्त तर कुठं महिम्न स्तोत्राचा रडका सूर घुमतो आहे. असंख्यांच्या वणवणीला निधर्मीवादाचा शाप आहे. डबक्यातल्या तीर्थातच भरून पावणं अटळ आहे. घाट अटळ आहे. तुकोबा तुम्ही सांगून गेलात, तुकोबा तुम्ही सांगून गेलात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. इथले सज्जन गटार पाण्यातच पाय धुण्यात आणि त्याच पाण्यानं पापण्या ओल्या करण्यात मग्न आहेत. इथले सज्जन गटार पाण्यातच पाय धुण्यात आणि त्याच पाण्यानं पापण्या ओल्या करण्यात मग्न आहेत. ना घाणीची पर्वा ना गर्दीची तमा, गंगा दुथडी वाहो ना वाहो, भरून वाहणारा निर्माल्य कलश अमर आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. गटार गंगेच्या तीर्थाची भाविकांना ओढ आहे. गटार गंगेच्या तीर्थाची भाविकांना ओढ आहे. डबक्यातल्या तीर्थातच इहलोकाचं मर्म आहे. विधी कुठे उरकायचे धांडोळा घेणं चालू आहे, तर कुठं डबडबत्या डोळ्यांसमोर सारा अंधार साचला आहे.
विधी कुठं उरकायचे धांडोळा घेणं चालू आहे, तर कुठं डबडबत्या डोळ्यांसमोर सारा अंधार साचला आहे. शासन आमचं द्वाड आहे. राज्यकर्ते आणि प्रशासन दोघांच्या निष्ठुरतेची भलतीच जोड आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. मोठमोठ्या गाड्यांनी कावळ्यांना हाकून लावलं आहे. मोठमोठ्या गाड्यांनी कावळ्यांना हाकून लावलं आहे. कावळ्यांच्या मिनतवारीचा खेळ इथं नेहमीचा आहे. अनेक देवादिकांची इथं जागती मांदियाळी आहे. प्रत्येकाच्या मुखाची दिशा मात्र वेगवेगळी आहे. जिना निमुळता आहे, घाण पसरट आहे. निर्माल्यात झाकलेल्या पिंडाचा कटाक्ष मात्र तिरपा आहे. जिना निमुळता आहे, घाण पसरट आहे. निर्माल्यात झाकलेल्या पिंडाचा कटाक्ष मात्र तिरपा आहे. खेटरांच्या ढिगाऱ्यात भीती झाकोळली आहे. हेळसांड निष्क्रियतेचा भोळ्या भाविकांना शाप आहे. हेळसांड निष्क्रियतेचा भोळ्या भाविकांना शाप आहे. या शापातून मुक्ती मिळवणं हेच जणू पाप आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. पवित्र तीरावर श्रद्धाळू भाविकांची छळछावणी रोजच भरते. पवित्र तीरावर श्रद्धाळू भाविकांची छळछावणी रोजच भरते. पिळवणूक ही भावनाच या भूमीत अदृश्य आहे. वाहत्या नदीचे दिवस गेले, डबक्याकाठी जिणे आले. वाहत्या नदीचे दिवस गेले, डबक्याकाठी जिणे आले. अंधश्रद्धेचं हिणवणं झेलत पितरांना आम्ही शांत केलं. श्रद्धा हेच सत्य, श्रद्धा हेच कर्म, श्रद्धा हीच भावना, बाकी सगळं मिथ्या आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. घाणीनं बरबटलेल्या गलिच्छ डबक्याकडं अतृप्त आत्मे आकाशातून, श्रद्धावान भाविक जमिनीवरून, मृतांचे नातेवाईक नाईलाजातून आणि प्रशासन हस्तिदंती मनोऱ्यातून नजरा नजरातून बघत असते. थंड, निश्चल, निराकार. काकस्पर्शासाठी आसुसलेली नजर घाणीच्या आरपार आहे. काकस्पर्शासाठी आसुसलेली नजर घाणीच्या आरपार आहे. वर्षानुवर्षाचा समज चिरेबंद, अपार, अभेद्य आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. ही घाण, हा कचरा, ही दुर्गंधी, ही घाण, हा कचरा, ही दुर्गंधी आणि हा बेशिस्त दुराचार श्रद्धेतही झिरपणारं प्राक्तनच ठरणार असेल तर तुमची, आमची, कुणाची तरी गफलत नक्कीच होत आहे. हे असं आहे, हे असंच असतं, हे असंच असणार आहे. कातडी प्रचंड जाड आहे. घाट अटळ आहे, घाट अटळ आहे. कलेवर ते जळून गेलं, कलेवर ते जळून गेलं. श्रद्धेपोटी कपडे ओले, नेत्र कुणाचे डबडबलेले, हुंदके देता हात जोडले अनंत अंतराळात, पण पाय उभे चिखलात. कलेवर ते जळून गेले, श्रद्धेपोटी कपडे ओले, नेत्र कुणाचे डबडबलेले, हुंदके देता हात जोडले अनंत अंतराळात, पण पाय उभे चिखलात. आपतांना आपुल्या आठवताना बाजूचा ना दिसतो कचरा, सुन्न आसवे ओघळताना स्थिर देही ना विचार दुसरा. जो तो कुटुंब वत्सल असाच आहे, त्यांच्या नशिबी अटळ घाट हा नक्कीच आहे. त्यांच्या नशिबी अटळ घाट हा नक्कीच आहे. अश्रू विरती गंगेमध्ये, अश्रू विरती गंगेमध्ये, ओल्या देही ओल्या भाळी, सचैल येतो चढून वरती, कळून चुकते परी त्यालाही वाट निसरडी नक्कीच आहे. तरीही चढणे अगत्य आहे, तरीही चढणे अगत्य आहे. घाट हा असला अटळ आहे, अटळ आहे, अटळ आहे. घाट अटळ आहे या काव्यरचनेचं वाचन आपण ऐकलं. रचना दिलीप रा. जोशी, नाशिक. त्यांचा व्हॉट्सअप नंबर 9664661203. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.